10 एप्रिल. माँला शुभरात्रीची प्रार्थना. माँ, तुझ्या चरणी आश्रय मिळाल्याने मला तिन्ही लोक जिंकल्यासारखं वाटतंय. मला अनुभूती येते की माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या आहेत आणि आता मला आणखी कशाचीच गरज नाही. माझ्यावर कृपा कर मा, की अशा प्रकारे तुझी करुणामय कृपा प्राप्त होण्याच्या भाग्याने मला गर्विष्ठ किंवा अहंकारी बनवू नये. माझ्या लहान आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुझ्या सर्व लेकरांची सेवा करणारं आणि प्रेम करणारं तुझं नम्र लेकरू म्हणूनच मला राहू दे. जय मा, जय मा, जय मा. 20 एप्रिल. माँला शुभरात्रीची प्रार्थना. माँ, तू महामायी आहेस. सदैव तुझ्या योगमायेच्या जाळ्यात तुझ्या लेकरांना अडकवत असतेस. तुझ्या योगमायेमुळे तुझ्या मुलांना आपण कुणाची मुलं आहोत हे विसरायला लावतेस आणि त्यांना तुझ्या वास्तविक स्वरूपाची जाणीव होण्यापासून दूर ठेवण्याच्या प्रयत्नात तू सदैव व्यस्त राहतेस. माझ्यावर कृपा कर मा, की माझ्या या सांसारिक प्रवासात मी तुझ्या योगमायेत अडकू नये आणि सर्व सांसारिक आसक्तींपासून माझे मन दूर ठेवून शेवटच्या क्षणी तुझ्या कुशीत पोचण्याचे माझे अंतिम ध्येय गाठण्यासाठी अलिप्ततेच्या भावनेने मला या मार्गावर घेऊन जा. जय मा, जय मा, जय मा.